मित्रांनो, टेन्शन घ्यायची गरजच नाही. आता मॅडम येत्याल. मॅडम आलं ना पटापटा फॉर्म भरायचं आणि आपली नावं नोंदवायची, म्हणजे तुम्ही नवीन लग्न कराय मोकळं. त्या पुरींच्या मागं पाळायची झंझटच नाही बघ.
होय बरं झालं.
आयला डमरेन लय भारी स्कीम आणली गाड्या गावात.
अरे पण डंपऱ्याने स्कीम आणली तर ती मॅडम तरी म्हणली की आधी बघून मॅडम कसं काय ती.
आणि मग
अरे मी तर सकाळी 7 वाजल्यापासून बसलोय, मॅडम कधी ते तिचीच वाट बघत बसलोय.
सोड, मी तर रात्री मुक्कामालाच होतो इथं.
काय सांगतो,
असेल आता जवळच आलेलं असेल बहुतेक. आपल्याला काय करायचं आहे मॅडम, आपण काय करू, फॉर्म भरू आणि लवकर निघण्याचा प्रयत्न करू. काय जास्त वेळ टाइमपास नको करायला आपणाला इथं.
आले का नाही मॅडम, कवा येणार इथं?
येतील येतील येतील.
बरं वयाची काय आहे का? मी आधार कार्ड आणलंय.
अजून तर नाही काय आठ
काय नाही.
काय नाही होत, तू बीज बंद बस.
बरं झालं.
आयला गाव लय बोक्यात लय गाड्या.
एक एक येतोय राव,
सगळी तुमच्या ती काय गाव वाटली मला तर वाटतं.
टेन्शनच घ्यायचं नाही, बिंदास.
तुम काढायला तर मॅडम यायच्यात लागा, जरा दम काढा.
मॅडम आल्याशिवाय काय निर्णय फिक्स करणार नाही आपल्याला.
हा
कधी मॅडम येते आणि कधी आपलं होईल सांगता येत नाही.
दम धर रे, येतील येतील
खा जरा, खा, दम खा थोडा.
हो, बघावं लागेल आता लोक किती आहेत काय आहेत त्यावरती अवलंबून आहे ना. इथं आतमध्ये आहे का ग्रामपंचायत? ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल. मॅडम या.
या इकडं आपलं ग्रामपंचायत.
बरोबर.
काय या गावातली माणसं आहेत ना, एक तर तो कुत्र्यासारखा मागे लागलाय.
हो ना, आपण काय करू, आपणाला काय बाकीचं करायचं नाही, आपण फॉर्म भरू आणि पटदिशी निघून जाऊ.
या या
हो
ओके.
ऐका ना, आता आपण काय करू माहितीये का, की पटपट फॉर्म भरून घेऊयात, म्हणजे आपण लवकर मोकळे होतो.
हां, हो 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 ना, हो, तेच करू आपण.
बिंदास.
हो मॅडम, आपलं ग्रामपंचायत ऑफिस इथंच आपण फॉर्म भरून घेऊ.
बर. अरे काय किती गर्दी आहे,
खूपच गर्दी. हो ना, खूपच गर्दी.
हे गाव आहे का काय?
ए नचकाला नको बसा रे. सर या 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 सर.
ए हावऱ्यांनो, हो बाहेर चला. Out out out. Line line line, number नाही, नंबर द्यायचं एक एक जण. शांतील धरा, शांतील धरायचं, शांतीला अजिबात गोंधळ करायचा नाही. मॅडम आल्यात, फॉर्म भरून घ्या. तुमच्या इडी आपला प्लॅनिंग सक्सेस झाला. ए यार, नंबर सांगितलं ना तुम्हाला.
ए अरे तुझं काय मध्ये, मी 7 वाजेपासून बसलो इथं, तुझं काय रे?
काय मूर्ख लोक आहेत ना इथली.
काय झालं मॅडम?
ते खिडकीकडे बघा ना.
जाऊ दे मॅडम, काय लक्ष देऊ नका, विचित्र लोक आहेत हे. चला नेक्स्ट.
माझा घ्या, माझा.
नाव सांग.
महादा.
मादा काय? पूर्ण नाव सांगा ना.
महादा.
अहो लाजताय काय? नाव सांगा ना.
सदा बोंगळे.
काय?
बोंगळे बोंगळे.
हो मॅडम, बरोबर आहे, सदा बोंगळे.
काय नाव आहेत ना यांची.
हो ना.
मॅडम, गरीब माणूस आहे, घ्या सांभाळून.
काय?
अरे निघ ना, किती वेळ झाला उभा राहिला? अरे जा ना.
येऊ का मॅडम?
अरे निघ ना. चला नेक्स्ट. नाव सांगा तुमचं.
बबन.
बबन काय? पूर्ण नाव सांगा.
बबन बाबूराव उफाळे.
बापरे.
आता एवढंच बघायचं राहिलं होतं मॅडम.
मॅडम माझं पण घ्या ना.
काय
फॉर्म? हो
घ्या, असू दे.
काय सांगू, खूप दिवस झाला काहीच नाही.
तुमच्या बायकोचा काही प्रॉब्लेम आहे का?
अहो बायकोचा तसं काही प्रॉब्लेम नाही आहे,
मग
म्हणून म्हणलं माझं घ्या ना.
फॉर्म का भरताय?
अहो ते काय स्कीम निघाली होती ते ऐकलं म्हणून आलो फॉर्म भरायला.
तुम्हाला माहिती आहे का हा फॉर्म कशाचा आहे ते?
अहो मॅडम कशाचं काय असा ना, घ्या भरून.
घ्या घ्या बरोबर.
तुमच्यासाठी काय पण.
चला निघा.
येऊ का?
चला नेक्स्ट.
भैया.
त्याला दोकांनी बसतो का आमच्या आता?
विडा उचलायचा निर्णय खरा आहे की खोटा ना ती बघतेच मी आता.
हा चला चला आपण जाऊ लवकर बघू.
चकण्या लय गर्दी दिसते इकडं.
चला चला बघूया चला.
तुम्ही कुठे निघालाय? तुम्ही थांबा इथंच, मी जाऊन बघते. चकण्या चल रे तू.
वहिनी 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 या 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 आपल्या सरपंचीन बाई.
नमस्कार नमस्कार. बरं ही काय नवीनच खोळ चालले?
आम्ही नसबंदीचे फॉर्म भरतोय.
आणि आम्ही व्यसनमुक्तीचे फॉर्म भरतोय. नसबंदी आणि व्यसनमुक्ती, बाया बाया डमरू एकच नंबर काम केलं बघ. नसबंदी म्हणजे 11 लाख रुपये पारितोषिक पक्क समजायचं की. बाया बाया लय भारी काम करते, असंच चालू द्या. चांगले चांगल्याची नसबंद करा.
आता कसं लाखातला शब्द बोलला वहिनी साहेब, आता मला पटलं.
बरं बरं बेस्ट ऑफ लक, असं चालू द्या. बरं मी जाते बरं का, चलू द्या चलू द्या तुमचं. बया बया एवढी गर्दी, आताशी गावचं मर्द शोभायला लागलं गडी. हे वाघाचं काय तिकडे तुमचं लय चांगलं काम करताय. पटकेन फॉर्म भरून घ्या बरं का, लय भारी काम करताय. आताशी चांगल्या कामात पुढाकार घेतलाय तुम्ही. बरं बरं
सरपंच कुठे? सरपंच नाही फोन मारायचा.
तुम्ही फॉर्म भरा, त्यांना देते की मागून पाठवून ना, पाठवून.
लवकर लवकर राहून दे, लवकर.
चला चला घ्या भरून घ्या, चांगलं काम करतात गडी.
अगं काय चाललंय आतमध्ये?
ते ना रक्तदान शिबिर आहे, डमरूने आणलंय, त्याच फॉर्म भरतात पोरं.
मी पण 2 डझन देतो रक्त तिथं.
थांबा मी पण देऊन.
काय गरज नाही तुम्ही रक्तदान करायची, आधीच लय वाहन चालाय. चला आपल्या घरी.
नेक्स्ट. नाव सांगा तुमचं.
किसन बाबू पटेल.
तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय का?
आणि ऑपरेशन नाही तसं केलं काय सगळं.
प्रॉब्लेम कशात आहे?
प्रॉब्लेम बायको आवडत नाही मला, हा प्रॉब्लेम मला मोठा.
मग आम्ही काय करू शकतो त्याला?
तुम्ही लग्न करू शकता माझ्यासोबत?
What is this nonsense?
नॉनसेन्सला काय झालं, हो किंवा नाही सांगा ना. पाटलाचा पोरगा आहे मी.
त्यांना बाहेर काढा.
ए बाहेर उडे.
बघून घेईन रे.
ए डमरू, चल बाहेर काढायला.
अधिकारी सरकारी अधिकारी.
चला नेक्स्ट.
आता येऊ का मॅडम?
पहिल्यांदाच कोणीतरी विचारून येतंय, चांगला मुलगा वाटतो.
हो हो, ये आतमध्ये ये.
नाही नाही मॅडम, जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी येणारच नाही.
मग नको येऊ, चल निघ. नेक्स्ट.
असं कुठं असतो होय मॅडम, मी चेष्टा केली ती. मला बघायचं होतं मॅडमचं माझ्यावर किती माहिती.
अरे किती आगाऊ आहे हा.
हो ना.
आहे केवढा आणि बोलतोय किती.
अरे चल, नाव सांग तुझं, चल.
तुम्हीच ओळखा की काय नाव आहे माझं.
तुझं नाव ओळखायला काय तू काय विराट कोहली लागून गेला का?
आहेच मी विराट कोहली.
मॅडम, त्याचं नाव चमचा आहे, चमचा.
चमचा?
हो, तो ढवळाढवळ केल्याशिवाय त्याचा फॉर्मच भरणार नाही. मला माहिती आहे त्याची चाल चांगली.
आता कशा बोलल्या मॅडम? मॅडम, तेवढं द्या की माझं जुळून.
काय?
ते फॉर्म भरायचं म्हणलं मी, मला जमत नाही म्हणून मी मॅडमला विचारतोय.
लवकर नाव सांग चल, आम्हाला वेळ नाही अजिबात.
पण माझ्याकडे आहे की वेळ.
डमरू काका, ह्याला अगोदर बाहेर काढा.
हा बोला मॅडम. ए चिचून तुम्हाला जास्त.
हो, नाहीतर आम्हाला हा लावल धंद्याला कामाला,
ओ मॅडम, नाही हो मॅडम, गरीब माणूस आहे मी, असं ना करू मॅडम, मला समजून घ्या मॅडम.
चिचून
नाहीतर आम्हाला लावल हा कामाला.
हो मॅडम.
चल निघ तू बाहेर.
काय एक एक प्रकारचे नमुने आहेत ना.
हो ना, बघा ना. चला नेक्स्ट.
काय यांचा कालवा चाललाय? हे पोरांना काय दम फेम काय निघतो का नाही? अरे करशील की तू बी भरशील जरा गडीभर जरा दम फेम खात जा की. काय तर चाललंय, काय हाय काय नाही. त्याच्या आईला तंटा मुक्तीच्या बाई व्यसन मुक्तीच्या इकडं कशा. अरे थांब रे जरा तू इकडं.
हो सर,
तुमचं अजून ते बुटर आहेच का संघ संतूर साबणाव चमचा फिरी.
अधिकारी येत, अधिकारी अधिकारी.
काय
मी कुठं त्यांना हे म्हणतोय अधिकारी, मग मला काय करायचंय?
हो सर, नाव सांगा तुमचं नाव सांगा.
नाव म्हणजे नाव सांग आपलं काय, त्यांना त्यांना इज्जतीच सांग.
डमरू काय हे?
सदा अहो असं बसायचं नसतं साहेब.
काय म्हणजे डमरू आमच्या गावचं आहे का तुमचं आहे? तुम्हाला सांगतोय का नाही
सदा वाघ मारेल साहेब, असं बसायचं नसतं, नीट उभं राहायचं असतं,
कसं बसायचं ते मग तुझं तू सांगायचा.
नीट उभं राहायचं.
हो का, एक तर तू हाय म्हणून हाय काय वाघ नाही शाळा शिकला का नाहीस तू वाघ मारे
सदा वाघमारे. वाघमारे ठीक आहे, वाघमारे.
त्यांच्या काय नाकात बोट घालतो का आता? सर शांत राहा ना.
चला या,
नाकात बोट घालाय, माझी मलाई काय संपली काय?
बर बर बर, ठीक.
काय मोकारी तू
बाहेर काढा बस.
हो साहेब, बरं ठीक आहे बाबा, आणखीन पुसा पुसा, बस झालं समाधान. साहेब लोक आहेत, या जरा कडून जाऊ.
या
काय काढून जाऊ, बायको गेली. हो तुम्हाला टाइम असेल तर तुम्ही चला बरं स्वयंपाक करायला घरी, बायको गेली गावाला एक तर.
तुमच्या काय नाव केले काय तिला? चला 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 साहेब साहेब, सावकाश सावकाश.
घेऊन जावा हे पार्सल तुमचं. चला पुढचा नेक्स्ट.
उगाच काय तर भांगार सांगार.
चला नेक्स्ट. नाव सांगा तुमचं
अक्षय.
पूर्ण नाव सांगा.
अक्षय रघुनाथ.
ठीक आहे, या तुम्ही. चला नेक्स्ट. आता शिस्तीत यायला लागलेत मॅडम. सुरुवातीला काय नाही. हे सांग, नाव सांग तुझं पूर्ण. दत्तात्रय. दत्तात्रय कारले. ठीक आहे, चल निघ. चला पुढचा नेक्स्ट.
पैलवान, सांगा तुमचं नाव. संग्राम राऊत. संग्राम राऊत. ठीक आहे, या तुम्ही. चला नेक्स्ट. नाव सांगा तुमचं. बालाजी ठीक आहे, या तुम्ही. चला नेक्स्ट. नेक्स्ट.
नाही राव.
नाव सांगा तुमचं.
नावाची काय गरज आहे?
मग
सगळं उरकूनच टाकू की.
काय उरकून टाकायचं?
ते तुम्हाला सकाळी नाही का म्हणलं मी आपलं.
ते पाठीमागं काय आहे? बघू.
काय नाही.
दाखव दाखव, काय आहे पाठीमागं?
दाखव का?
देवा.
ही मंडळी, अहो, मी सगळ्या तयारीत आली, सुपारी सुद्धा खिशात आहे माझ्या. तुम्ही फक्त संघ चाला, काय सुद्धा गरज नाही. हुंडा द्याव नका मला तुम्ही. बघा ही मला, ही तुम्हाला, मला दे बघा. काय?
माझं लग्न जमलंय ऑलरेडी.
तुझ्या आईला रॉंग नंबर लागला. ह्यांचं बघा की जर नसलं कुठं तर हाय मी मोकळाच. ए ओ बी काय नाही, हो म्हणायचं. घे चाल चल. ए गप, शांत बसा. जा तुम्ही, बसा तुम्ही खाली.
मित्रांनो, नसबंदीच्या मॅडम पाहून किसनाला लग्नाचं पक्क वेड लागलं, यात तर काय वाद नाही. परंतु मॅडमनी जर लग्नासाठी किसनला नकार दिला तर किसन कुठल्या थराला जाऊ शकतो, कुठलं पाऊल उचलन लग्नासाठी, का मॅडमला ऑफिसमध्ये कोंडून पळून जातोय? काय गंमत होती ते पाहूया आपण पुढल्या भागामध्ये.
तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करायला आणि शेअर करायला विसरायचं नाही. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल अक्षरामध्ये सबस्क्राईब बटन दाबून पुढे येणाऱ्या घंट्याला सुद्धा दाबा.